नवनियुक्त महानगरपालिकाचे उपायुक्त माधुरी मंडावे मॅडम आपल्याकरिता हा व्हिडिओ प्रकाशित करत आहे अमरावती सिटी न्यूज चॅनलकडून मी हरीश राठी. मॅडम, आपण म्हटलं होतं अतिक्रमण मुक्त अमरावती करू आणि स्वच्छ अमरावती आणि सुंदर अमरावती करू. बघा, चौदा ऑगस्टला संध्याकाळी सात वाजता हा मी व्हिडिओ पब्लिश आता रेकॉर्डिंग करत आहे आणि पब्लिश करणार आहे पाच मिनिटानंतर. स्वच्छ अमरावती केला तुम्ही पंधरा ऑगस्टच्या पूर्वी संध्याला स्वच्छ अमरावती आणि सुंदर अमरावती तुम्ही केलेलं आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तुम्ही स्वच्छ केलेलं आहे आणि सुंदर केलेलं आहे अमरावती. फक्त फोटो सेशनमध्ये येण्याकरिता कारवाया करता, हे काय आहे धंदा काय आहे? आमच्या टॅक्सवर तुम्हाला पगार भेटतो आणि असे कोणते धंदे आहे तुमचेवाले? फक्त फोटो सेशन करायचं. प्रश्नचिन्ह उपस्थित होता. नागरिकांच्या तुम्ही जीवांशी खेळत आहे. फोटो सेशन करणं बंद करा आणि कारवाई करा, एकच मागणी आहे अमरावती सिटी न्यूज चॅनलची.